नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अजूनही त्या ठिकाणी 8वा आणि 9वा हप्ता आला नाही का? कमेंटच्या माध्यमातून सांगा नेमकं कारण काय, कशामुळे तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही आहेत, त्याचं महत्त्वाचं कारण काय ते पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, खूप महत्त्वाचं. आता नेमके तुम्हाला पैसे अनेक महिलांना आले, तुमच्या शेजारी आले, तुमच्या गावातले आले, तुमच्या वहिनीला आले, ताईला आले, पण तुम्हाला पैसे नाही येण्याचं कारण काय? तर सर्वात महत्त्वाचं नंबर 1, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का? आता आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ते आधार सीडिंग कसं पाहायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं गुगलला जायचं, तिथं माय आधार टाकायचं. माय आधार टाकल्यानंतर तिथं एक इमेज येईल निळ्या अक्षरामध्ये आणि त्याच्या बाजूला लॉग इन नावाचं बटन आहे, त्या लॉग इन नावाच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं पाठीमागे सगळं लॉग इन जे दिसतं, लॉग इन एक बाण दाखवला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक सरफेस तयार होईल. तो सरफेस तयार झाल्यानंतर तिथं इंटर आधार दाखवले तर तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड OTPवर जायचं. सेंड OTPवर तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP टाकल्याच्या नंतर खाली लॉग इन नावाचं बटन आहे, त्या लॉग इन नावाच्या बटनला क्लिक करायचं. बघा OTP तुम्हाला एक बाण दाखवला आहे, त्याच्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मोठं पेज ओपन होऊन जाईल, वेगवेगळे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. बघा तुम्ही पाठीमागे पाहत असाल स्क्रीन लावलेला आहे, तर तिथं एक हिरव्या याच्यात मी पट्टी मारली, bank seeding status, bank seeding status आहे त्याच्यावर क्लिक करायचं. आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढं काय होणार आहे, तर तुमचं कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे ते दाखवणार आहे. मग तिथं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार की तुमची कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे, तिथं बँक दाखवणार तुमची, त्यासोबत कधीपासून तुमचं तिथं सीडिंग आहे आणि ॲक्टिव्ह दाखवणार. ॲक्टिव्ह असेल तर समजायचं मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येतील. समजा तुम्हाला नवा हप्ता आला नसेल, काळजी करू नका, ही प्रोसेस 15 मार्चपर्यंत सुरू राहणार आहे, त्यामुळे 15 मार्चपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होते. खूप महत्त्वाचा व्हिडिओ, सगळ्यांना शेअर करा, पैसे आले असेल ते सुद्धा कमेंट करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी तो सुद्धा.